सर्व धम्म बांधवांना सप्रेम जय भीम. मंडळी, आज आपण तथागतांनी जो प्रथम धम्मोपदेश केला त्याबद्दल थोडी माहिती घेणार आहोत. तथागतांच्या प्रथम धम्मोपदेशाला धम्मचक्र प्रवर्तन सुत्त या नावाने ओळखले जात होते. हा पहिला उपदेश आषाढी पौर्णिमेला सारनाथ येथील इसिपतन मृगदायात पंचवग्गी भिक्खूंना दिला, म्हणून या पौर्णिमेस अनन्यसाधारण महत्त्व आहे. विश्वगुरु तथागतांनी आपणास प्राप्त ज्ञान अनंत करुणा मैत्री भावाने मुक्त हस्ते वाटले व अज्ञानरूपी अंधकार दूर केला. प्राचीन काळापासून दोन विरुद्ध टोकांच्या गोष्टी समाजात प्रचलित होत्या. एकाचे म्हणणे होते की खावे प्यावे व मौज मस्ती करावी, कारण एक दिवस मरायचेच आहे. तर दुसऱ्याचे म्हणणे असे होते की सर्व वासनांचा नाश केल्याने पुनर्जन्म होतो, म्हणून देहदंड करीत तपश्चर्या करावी. परंतु या दोन्ही टोकाच्या मार्गापेक्षा तथागतांनी संशोधन करून मध्यम मार्ग प्रकाशित केला. तो पूर्णतः कामभोगाचा पण नाही व शरीर क्लेशाचा पण नाही. जोपर्यंत स्वर्गसुखाची कामना मनात राहील तोपर्यंत शरीराला त्रास देणे व्यर्थ होय. शरीराला त्रास वा दंड दिल्याने जर तृष्णेला शांत करू शकले नाही तर स्वतःवर विजय मिळवणे शक्यच नाही. स्वतःवर मनावर विजय प्राप्त केल्यास कामतृष्णेपासून आपोआपच मुक्ती मिळते. तसेच कामभोगाची कामना राहत नाही. मग प्राकृतिक गरजांची पूर्ती केल्यामुळे विकार निर्माण होत नाहीत. आपल्या आवश्यकतेनुसार आहार घेतलाच पाहिजे, पण जर शरीर स्वस्थ ठेवले नाही तर प्रज्ञारूपी प्रदीप प्रज्वलित राहू शकणार नाही. म्हणून तर तथागत म्हणतात, आरोग्य परमलाभ. तथागतांनी प्रथम धम्म प्रकाशित करताना चार आर्यसत्य सांगितले. पहिले आर्यसत्य दुःख होय. दुःख म्हणजे जगात दुःखाचे अस्तित्व आहे. जन्म, मृत्यू, म्हातारपण, व्याधी, अप्रिय लोकांचा संयोग, प्रिय लोकांचा वियोग, इच्छित गोष्ट प्राप्त न होणे, तर संक्षेपात पाच उत्पादन स्कंद दुःख होय. सरकारी दवाखाने, कोणतेही रुग्णालय, दिवाणी फौजदारी न्यायालय इत्यादी ठिकाणी भेट दिल्यास दुःखाची प्रचिती येईल. दुसरे आर्यसत्य दुःख समुदाय म्हणजे दुःखास कारण आहे. हे दुःखाच्या कारणाबद्दलचे आर्यसत्य होय. तृष्णा यामुळे दुःख निर्माण होते. या तृष्णा तीन आहेत. इंद्रिय सुखाची लालसा म्हणजे कामतृष्णा, अनंत कालापर्यंत जगण्याची इच्छा कालसा म्हणजे भवतृष्णा, नष्ट होऊन पुन्हा जन्म घेण्याची कामना म्हणजे विभवतृष्णा होय. याचे विश्लेषण केल्यास एकशे आठ प्रकारच्या तृष्णा सांगितलेल्या आहेत.
तिसरे आर्यसत्य म्हणजे दुःख निरोध. या दुःखाचा निरोध होऊ शकतो, तृष्णेचा निषेध होऊ शकतो, म्हणजे तृष्णेचा नाश होऊन निर्वाण प्राप्ती होऊ शकते. आणि चौथे आर्यसत्य म्हणजेच दुःख निरोधागमिनी पटिपदा, म्हणजेच दुःख निरोधाचा जो मार्ग तो हाच मध्यम मार्ग होय. या सदोदित सत्य असणाऱ्या गोष्टी असल्यामुळे त्यांना आर्यसत्य म्हणतात. पहिल्या तीन आर्यसत्यावर धम्माचे तत्त्वज्ञान अवलंबून आहे, तर चौथे आर्यसत्य म्हणजे धम्माचे नीतिशास्त्र होय. दुःख निरोधगामिनी पटिपदा म्हणजे आर्य अष्टांगिक मार्ग होय. तथागतांनी पंचशिलेचा व मध्यम मार्गाचा उपदेश करून सांगितले की सद्धम्माचा आत्मा परमात्माशी काडीचाही संबंध नाही. कर्मकांड, यज्ञ, याग यांच्याशी संबंध नाही. धम्माचा केंद्रबिंदू मानव असून या भूतलावर निवास करीत असताना माणसाचे दुसऱ्याप्रती काय कर्तव्य आहे हा तथागतांच्या धम्माचा प्रमुख विषय होता. मानव दुःखी आहे, कष्टी आहे, दारिद्र्यात आहे, त्याच्या दुःखाचा नाश करणे हा दुसरा विषय उद्देश होय. दुःखाच्या अस्तित्वाची स्वीकृती व दुःखाच्या नाशाचे उपाय हीच तथागतांच्या धम्माची मुख्य आधारशिला होय. पवित्रतेच्या मार्गावर उत्तम जीवनाचे पाच मापदंड म्हणजे पंचशील होय. हेच पंचशील प्रत्येक व्यक्तीसाठी त्याचप्रमाणे समस्त समाजाच्या कल्याणासाठी आहेत, म्हणून त्यांना जीवनाचे मापदंड मानले जाते. आर्य अष्टांगिक मार्ग हा शील, समाधी व प्रज्ञा या तीन सोपानात सांगितले आहेत. शिलामध्ये सम्यक आजीविका अशी की ज्यामुळे कुणाची हानी वा अन्याय होणार नाही. सम्यक कर्म म्हणजे योग्य अशा व्यवहाराची शिकवण, आपल्या व्यवहाराने कुणाचे नुकसान नको व सम्यक वाणी म्हणजे नेहमी नम्र, सत्य, बुद्धिसंगत व तर्कसंगत उद्देशपूर्ण बोलणे. समाधीमध्ये सम्यक संकल्प यात आपल्या आशा, आकांक्षा, ठराव, संकल्प, विचार उच्च स्तराचे असावे. सम्यक व्यायाम म्हणजे चांगल्या गोष्टी करावयाचा प्रयत्न, अष्टांगिक मार्गाविरोधी चित्तवृत्तींना थांबविणे, उत्तम चित्तवृत्तींना चालना देणे व विकास करणे. कुशल चित्ताची एकाग्रता म्हणजे समाधी होय. ही समाधी अकुशल कर्माकडे आकर्षित होण्याच्या प्रवृत्तीला संपविते. प्रज्ञेमध्ये सम्मासती म्हणजे मनाची सदैव जागरूकता व सम्यक दृष्टी म्हणजेच अविद्येचा नाश, सत्य यथाभूत मार्गदर्शन होणे, मिथ्यादृष्टीचा नाश होणे होय.
जगाच्या इतिहासात अभूतपूर्व अशा धम्माची शिकवण तथागताने संपूर्ण जगाला दिली. यापूर्वी अशी शिकवण कुणीही दिलेली नाही. दुःखाचा विनाश हा सद्धम्माचा वास्तविक उद्देश होय. यात आत्मा परमात्मा यावर विश्वास ठेवण्याची आवश्यकता नाही. मोक्षासाठी मरणोत्तर जीवनावर विश्वास ठेवण्याची गरज नाही. यात ईश्वरवचन व ऐश्वर्याच्या आशेचा कुठलाही संबंध नव्हता. यात केवळ मानवाच्या सामाजिक गरजा पूर्ण करावयास आवश्यक अनुशासनालाच धम्म म्हटले आहे. निर्वाण वा मोक्ष यांची प्राप्ती धम्माचरणाने या पृथ्वीतलावरच होऊ शकते असे यापूर्वी कुणीही सांगितले नव्हते. या तथागतांच्या धम्माचा अभूतपूर्व गुणांमुळे पंचवग्गीय भिक्खूंनी आषाढी पौर्णिमेलाच धम्मदीक्षा ग्रहण केली व पुढे संपूर्ण विश्वाने हे मान्य केले. धम्मचक्र पवत्तन सुत्त सांगितले जात असताना कौंडिन्यांना यकिंची समुदय धम्म सब्ब त निरोध धम्मांती म्हणजेच जे काही उत्पन्न होणारे आहे ते सर्व नाशवान आहे. हा विरज विमूल चक्षु उत्पन्न झाला. तथागतानंतर कौंडिन्यास अर्हतपद प्राप्त झाले. अशा प्रकारे त तथागतांनी अनुपम धम्मचक्र पवत्तन वाराणसी येथे केले. संपूर्ण जगतात वैज्ञानिक सिद्धांतावर आधारित फक्त तथागताचा धम्म होय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बी बी सीला दिलेल्या मुलाखतीत म्हटले होते की स्वातंत्र्य, समता, बंधुभाव हे त्यांच्या जीवनाचे तत्त्वज्ञान होय व हे तथागताकडून घेतलेले आहे. स्वतंत्र भारताची राज्यघटना लिहिताना त्यांच्यासमोर पाली साहित्यातील त्रिपिटक व विशेषतः विनयपिटकच होते, कारण घटनेतील सर्व तत्त्वे विनयपिटकातील दिसून येतात. म्हणूनच पार्लमेंटच्या सेंट्रल हॉलमध्ये धर्मचक्र प्रवर्तनाय असे लिहिले आहे. तसेच स्वतंत्र भारताने आपल्या ध्वजात धम्मचक्रालाच महत्त्वाचे स्थान दिले आहे. सब्बे सत्ता सुखी होंतु, सब्बे होतुंच खेमिनो, सब्बे भद्राणी परंसतु, ना किंमी दुःखमागमा.